नमस्कार, मी Sanjay Sonawani. आपण व्यवसायांची चर्चा करत होतो. जगातला मनुष्य जातीचा सर्वात पहिला आद्य व्यवसाय कोणता, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधण्यासाठी मनुष्य मुळात या पृथ्वीतलावर अवतरला कधी, कसा आणि त्याच्या कशा प्रजाती बनत गेल्या आणि आजचा जो होमोसेपियन मानव आहे तो कसा अस्तित्वात आला, याचा प्रचंड प्रदीर्घ म्हणजे जवळपास वीस कोटी वर्षांचा इतिहास पाहावा लागतो. परंतु एवढ्या इतिहासात जायची गरज नाही, कारण तो इतिहास आपल्याला माहिती आहे. ते जीवाश्म सापडतात, काही सांगाडे सापडतात. आता काही ठिकाणी शहरीकरण, शेती, जंगलतोड याच्यामुळे ते सांगाडे प्राचीन काळचे नष्टही झालेले असतील. आगींमध्ये किंवा पुरांमध्ये किंवा अतिवृष्टी झाली किंवा हिमयुग आलं त्यातही ते दबले गेले असतील, कुठल्या कुठे ते संपले असतील, हे आज कळण्याचा आपल्याला मार्ग नाही. पण जे काही पुरावे मिळालेले आहे त्या पुराव्यानुसार आपण मनुष्य जातीचा समाजाचाच एक इतिहास जर पाहिला तर आपल्याला मनुष्याने कशी कशी प्रगती केली, त्याला लागणारा कालखंड किती होता आणि आज जी प्रगती आहे ती हिमयुगानंतरची गेल्या अवघ्या दहा हजार वर्षामध्ये ती प्रगती आपल्याला झाल्याची दिसते. परंतु त्याला प्रचंड मोठी पूर्वपीठिका आहे आणि त्याचं आपल्याला थोडं तरी सामान्य ज्ञान असणं आवश्यक आहे. मानव सदृश्य प्राणी homonids हे तसे फार पुरातन किंवा ग्रेट एप गोरिला ज्यांना म्हणतात तसे मनुष्य सदृश्य प्राणी. त्यानंतर होमो इरेक्टस आले, नंतर काही काळानंतर होमो ऑस्ट्रेथिपिक्स आले, त्यानंतर नेंडरथल माणूस आला, नंतर आता आपण होमोसेपियन प्रजातीचे वंशज आहोत. काहींचं म्हणणं असं आहे की होमोसेपियन आणि नेंडरथल यांचं सहअस्तित्व बरोबर सोबत लाख दीड लाख वर्ष होतं. या काळात यांच्यामध्ये स्पर्धा झाली, स्पर्धेमध्ये नेंडरथल माणूस टिकू शकला नाही. होमोसेपियन मात्र आपल्या बुद्धीच्या जोरावर का नवीन त्याच्या शोधांमुळे तो टिकला, जिंकला आणि तो तगून राहिला. परंतु नेंडरथल माणूस मात्र अदृश्य झाला. काही म्हणतात की नेंडरथल माणूस आणि होमोसेपियन माणूस म्हणजे आपले पूर्वज आणि आपले पुरापूर्वज म्हणजे नेंडरथल यांच्यात संकरही झाला असावा आणि आपण कदाचित संकरित असू, कारण भाषा असेल, काही वांशिक गुणधर्म असेल, आपल्यामुळे नेंडरथल मानवाचे सुद्धा आलेले असू शकतील, अशी एक शक्यता जेनेटिक सायन्स वर्तवत असतं. परंतु मनुष्य भूतलावर आला, जेव्हाही कधी आला त्यावेळेस तो जगण्यासाठी त्याने काय केलं, कारण तो शिकार करू शकत नाही, त्याला तशी निसर्गाने साधनं दिलेली नाहीत.
त्याला शरीर बळ एवढं नाही की तो इतर जे प्राणी आहेत त्यांच्यावर मात करू शकेल. अगदी हरणांवर सुद्धा त्या हरणांच्या वेगाने तो पळू शकत नाही, सस्याच्या वेगाने तो पळू शकत नाही, सर्पासारखा सरपटू शकत नाही किंवा वाघ सिंहासारखा झेपा घेत जात हिंस्र दातांनी किंवा पंजांनी शिकार करूही शकत नाही. म्हणजे तो तसा दुर्बल, तरी तो टिकून राहिला. नुसता टिकून राहिला नाही तर त्याने संपूर्ण सृष्टीवर मात केली. सृष्टीवर नुसती मात करून थांबला नाही तर आता परग्रह पर अवकाशामध्ये त्याने झेप घेतलेली. ही त्याच्या बुद्धीची एक करामत आहे. बुद्धी हे त्याला मिळालेलं शस्त्र आहे आणि भाषा हे त्याला मिळालेलं सर्वात मोठं दुसरं महत्त्वाचं हत्यार आहे. ही जर हत्यारं नसती, बुद्धी आणि भाषा, तर कदाचित मनुष्य आज भूतलावर राहिलाही नसता, नष्ट झालेल्या प्रजातींप्रमाणेच तो नष्ट झाला असता आणि त्याला स्मरणात ठेवायला कोणी उरलंही नसतं, कारण तेवढी स्मरणशक्ती असणारे, विचारशक्ती असणारे, बुद्धी असणारे दुसरे प्राणी या विश्वामध्ये सध्या तरी आपल्याला माहीत नाही. असावेत असा आपण अंदाज करतो, विज्ञान कादंबऱ्या लिहितो, चित्रपट असतात त्याच्यावर की एलियन्स ते महाबुद्धिमान असतात, शक्तिशाली असतात आणि माणसापेक्षा त्यांनी अचाट प्रगती केलेली वगैरे वगैरे. ह्या सगळ्या कल्पनाशक्ती सध्या तरी ते प्रत्यक्षात असेल किंवा नसेल हे जोपर्यंत आपण अनुभवत नाही तोपर्यंत त्याला मान्य करण्यामध्ये तसा काही अर्थ नाही. पण मनुष्य ज्यावेळेस भूतलावर आला त्यावेळेस जगण्यासाठी त्याने काय केलं? लक्षात ठेवा, प्रत्येक प्राण्यामध्ये एक उपजत प्रेरणा बुद्धी असते, प्राण्यांमध्येही असते. मग ते उडणारे असोत, पाण्यातले असोत किंवा भूतला भूपृष्ठावरचे असोत किंवा उभयचर असोत, त्यांच्यामध्ये एक नैसर्गिक बुद्धी असते, ती म्हणजे भूक आणि काम वासना शमवण्यासाठीची साधनं मिळवण्याची. माणसाने पहिल्यांदा भूतलावर अवतरल्यानंतर अन्न म्हणून कशाचा वापर केला? तर अर्थातच वनस्पती, फळं, कंदमुळं आणि मरून पडलेले प्राणी त्याला दिसले, त्याला जे काही सापडले त्याच्या भटकंतीमध्ये, तर त्या प्राण्यांचं मांस, म्हणजे तो थोडक्यात अन्न संकलक होता आणि अन्न गोळा करणं निसर्गातनं आणि आपलं पोट भरणं, कसं बसं जगणं हे त्याचं उदरनिर्वाहाचं साधन होतं. मग अन्नाच्या शोधासाठी त्याला भटकावं लागायचं आणि तो भटकायचा कुठे? तो त्याच्या ज्ञात प्रदेश जो आहे त्याचा, जिथे त्याला स्वतःला सुटेबल होतंय वातावरण म्हणा, भूगर्भातनं येणाऱ्या काही विशिष्ट खनिजांमुळे प्रत्येक माणसामध्ये त्याच्या भूगोलाचा परिणाम असतो, त्याच्या त्याच्या मानसिकतेवर, मनोवृत्तीवर, त्याच्या आशांवर, आकांक्षांवर, स्वप्नांवर परिणाम होत असतो. प्राचीन काळापासून तो होतच असणार. आणि त्याने त्याच्या प्रदेशामधलं काय खाद्य आहे, काय खाण्यासारखं आहे, काय खाण्यासारखं नाही आहे, काय घेतलं पाहिजे, काय टाळलं पाहिजे, याची उपजत बुद्धीने त्याने ती फळं किंवा ती कंदमुळं किंवा त्या वनस्पती निवडल्या, त्या खाऊन त्याने आपला उदरनिर्वाह करायला सुरुवात केली.
तो पण त्याला शिकार करण्याची कला येत नव्हती. तो शिकार करत नव्हता, तो दुसऱ्यांनी केलेल्या शिकारींवर अवलंबून असायचा. तो शिकार करणार कोणाची, जे काही सामान्य छोटे छोटे प्राणी आहेत ती, पण ते करण्यासाठी त्याच्याकडे ज्याला आपण शारीरिक शक्ती म्हणतो किंवा शारीरिक चपळाई म्हणतो ती त्याच्याकडे नव्हती. त्याच्यामुळे त्याने बुद्धीने ती कला विकसित केली. नंतर तो शिकारी मानव झाला. शिकारी मानव झाला, पण त्यासाठी त्याला साधनांची गरज होती, कारण निसर्गाने त्याला साधनं दिलेली नाही आहेत. मग त्याने काय केलं, लाकूड असेल, काठ्या असतील किंवा दगड आहेत, त्या दगडांचा वापर करून शिकार करायला सुरुवात केली. आणि तो एकटा करत नसे शिकार, तर तो आपला जो परिवार आहे, कारण त्या प्रत्येक परिवाराची एक टोळी बनायची छोटी, पाच दहा लोकांची, पंधरा वीस लोकांची, आणि त्या नातेसंबंधांचा घोळका वाढत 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 त्या टोळ्या वाढत जायच्या, फुटायच्या. हा एक निसर्गक्रम आहे, तो हजारो लाखो वर्ष चालू राहिला आणि मनुष्य प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन शोधत राहिला. त्याचा सगळ्यात मोठा पहिला शोध म्हणजे दगडापासून हत्यारं तयार करणं. म्हणजे एका अर्थाने मानवजातीचा आद्य पूर्वजाचा पहिला व्यवसाय हा वडार काम होता. तो दगडांना तासून, त्यांना धार लावून, त्याच्यापासून दगडाची किंवा गारगोट्यांची किंवा स्फटिकांची तो हत्यारं तयार करायचा आणि त्या हत्यारांचा वापर करून तो शिकार करायचा आणि आपली उपजीविका चालवायचा. लक्षात ठेवा, माणसाचा पहिला व्यवसाय हा आहे, तो म्हणजे दगडाची दगडावर काम करणं, त्यांना घडवणं आणि त्याच्यापासून हत्यारं तयार करणं. हत्यारं तयार करण्यासाठी आता महाराष्ट्रात सुद्धा दायमाबाद वगैरे काही ठिकाणी हत्यारांचे पुरातन कारखाने सापडलेले आहेत. म्हणजे जिथे जी नैसर्गिकरित्या जो दगड आपल्याला हत्यार बनवायला उपयुक्त होईल असाच दगड निवडायचा, एवढी बुद्धी त्याने हळूहळू विकसित केलेली होती. आणि तो तशाच प्रकारच्या दगडांच्या शोधात असायचा आणि त्याला तिथे जे साठे मिळाले तिथे तो हे सगळे कामं, हत्यार बनवायची कामं करायचा. त्याला आपण आद्य हत्यारांचे कारखाने म्हणूयात. लक्षात घ्या, माणसाचा प्रवास फार विलक्षण आहे. ह्या दगडांचे हत्यारं बनवण्यासाठी त्याला अक्षरशः वेळ खूप लागायचा, कारण दगड घ्यायचा, दुसऱ्या दगडाने त्याच्यावर हळूहळू फटके मारून त्याला टोकदार बनवणं आणि नंतर त्याला मूठ बनवणं आणि मग नंतर त्याचा ओबड, आणि ती ओबडधोबड मूठ, त्यात काही ताशीवपणा किंवा एकदम आजची कलाकुसर वगैरे अशा काही प्रकार नव्हता. परंतु ती जी हत्यारं बनवायचा ती पुरेशी घातक असायची, त्यामुळे तो शिकार करू शकला मोठ्या मोठ्या प्राण्यांची सुद्धा. ती सुद्धा तो झुंडीने करायचा. ते त्याने कौशल्य विकसित केलं की झुंडीने करायचं. भाषा जी विकसित झाली माणसाची ही शिकारीच्या प्रेरणातनं निर्माण झाली, अन्नाच्या प्रेरणातून निर्माण झाली, भुकेतनं निर्माण झालेली ही भावना आहे की आपल्याला आपला संदेश दुसरा देण्यासाठी की शिकार आली आहे किंवा घातकी प्राणी आलेला आहे किंवा वादळ येतंय किंवा पाऊस येतोय ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांना कन्व्हे करण्यासाठी, एकमेकांना पोचवण्यासाठी भाषेचा आद्य जन्म झाला. आणि या भाषा वेगवेगळ्या का बनल्या की प्रत्येक ठिकाणचा भूगोल, भूगर्भशास्त्र हे वेगळं असल्यामुळे त्यांची मानसिकता जी आहे किंवा मानसशास्त्र जे आहे, ज्याला आपण सामूहिक मानसशास्त्र म्हणतो, ते अर्थातच प्रदेशनिहाय वेगवेगळं असल्यामुळे भाषासुद्धा वेगवेगळ्या, शब्द वेगवेगळे, अर्थ वेगवेगळे, त्यातनं ध्वनीत होणारे अर्थ वेगळे, उच्चार करण्याची पद्धतही वेगळी. आता आपण शिलालेख वाचतो, शिलालेखातनं आपल्याला फक्त भाषा कळते, त्याचा आपण अर्थही काढतो, पण त्याचा उच्चार कसा केला जात असायचा हे मात्र आज आपल्याला माहीत नाही, ते माहीत होऊ शकत नाही, कारण ते लिखित आहे, ते ध्वन्यांकित नाही आहे, म्हणजे टेप रेकॉर्ड केलेलं नाही आहे. त्यामुळे त्यांचा उच्चार कसा केला जात होता, कारण एका शब्दाचा उच्चार वेगवेगळ्या पद्धतीने केला तर अर्थ वेगळा होतो, नाही का? आता बरं का, बरं का, हो बरं बरं बरं, म्हणजे असे आपण उच्चार करतो, हे शब्द एकच असतो, पण तो ज्या पद्धतीने, ज्या आविर्भावाने, ज्या हावभावाने आपण व्यक्त करतो त्यातनं ध्वनीत होणारा अर्थ सुद्धा वेगळा असतो. परंतु आपल्याला ते अर्थ त्यांना ते माहीत होते, त्यांनी त्याप्रमाणे ते शब्द विकसित केले, त्याची अभिव्यक्ती केली आणि ही आद्य भाषा ही तयार झाली ती पोटाच्या गरजेतनं, भुकेतून निर्माण झाली आणि त्याला जे अन्न शोधावं लागायचं त्यातून निर्माण झाली. त्यामुळे पृथ्वी तलावरील सर्व मानवांचा व्यवसाय आधी एकच होता, अन्न संकलन करणं आणि दुसरा म्हणजे शिकार करणं आणि शिकारीसाठी दगडांच्या हत्यारं तयार करणं. कारण धातूचा शोध लागलेला नव्हता, तर धातू म्हणजे काय माहीत नव्हतं, माहीत असलं तरी त्याचा उपयोग असा होऊ शकतो हे माहीत नव्हतं, आणि असलं तरी तो धातू वितळवण्यासाठी लागणारं तापमान, ती भट्टी तयार करणं आणि त्यापासून मग त्या वस्तू घडवणं, याचं ज्ञानाची प्रगती अजून व्हायला खूप अवकाश होता. त्यामुळे आजची जी माणसं आहेत, जे वैदिक लोक सांगतात की ब्राह्मण आधी आला, नंतर क्षत्रिय आला, नंतर वैश्य आला, नंतर शूद्र आला, हे अक्षरशः धादांत खोटं आहे, थाप आहे. वेदांमध्ये कसले काडी इतकंही ज्ञान नाही आहे. हे असमाजशास्त्रीय आहे. सगळ्यांचे पूर्वज हे शिकारी किंवा अन्नसंकलक होते, ते वडार होते. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे ते दगडांपासून वस्तू, हत्यारं बनवण्याच्या कलेमध्ये पारंगत होत गेले होते. मग त्या स्त्रिया असतील का पुरुष असतील, लहान मुलं असतील का मोठी मुलं असतील, लहान मुलं गोळा करून आणणं किंवा बनवलेल्या गोष्टी बाजूला ठेवणं, या कामापासून ती मोठी माणसं ते घडवणं, वारंवार त्याला फटके मारून, ठोके मारून त्याला धार लावणं आणि त्याला हत्यारामध्ये करणं करणं. आणि ती लागायची कशासाठी? हत्यार नुसतं मारण्यासाठीच नाही, मांस खरवडून काढण्यासाठी, त्याचे तुकडे करण्यासाठी, ते खाण्यासाठी. आगीचा शोध तर अजून लागायचाच होता. आगीचा शोध लागल्यानंतर मग त्या भाजायचं वगैरे ह्या कला अजून नंतर डेव्हलप झाल्या. परंतु आद्य व्यवसाय जो मनुष्य जातीचा आहे तो म्हणजे हा पत्थर फोड्याचा व्यवसाय. आणि पत्थर फोड्याचा व्यवसाय म्हणजे आज आपण ज्याला वडार म्हणतो आणि त्यांच्याकडे आपण अत्यंत हीनबुद्धीने पाहतो, हा आपला नालायकपणा आहे, मूर्खपणा आहे. आपल्या सर्वांचेच पूर्वज मूळ मूळ स्वरूपात अति प्राचीन काळी म्हणजे चाळीस पन्नास हजार वर्षापूर्वी आणि त्याच्याही मागे लाख दोन लाख वर्ष हे वडार काम करायचे. आता ऑस्ट्रो थिपिलिस नावाचा जो मानवी वंश होता ते तेहतीस लाख वर्षापूर्वीचे दगडाची हत्यारं सापडली इथिओपियामध्ये किंवा पूर्व आफ्रिकेमध्ये. ती तेहतीस लाख वर्षापूर्वीची, लक्षात ठेवा, ही सापडलेली आहे. म्हणजे माणूस प्रदीर्घ काळ हे पत्थरकामच करत होता, त्याला ती हत्यार बनवावंच लागत होती आणि ती बनवून आणि ते मांस खरवडून काढणं आणि ती त्याची त्वचा काढणं, त्याच्यासाठी सुद्धा विशिष्ट प्रकारचे दगडी वस्तू लागायच्या, त्या ते तयार करायचे आणि त्यातनं हळूहळू मानवजात विकसित होत गेली. नंतर पुढचे शोध कसे लागले आणि माणसाच्या जीवनामध्ये काय बदल झाला. माणूस काही एकाच ठिकाणी जन्माला आला, आउट ऑफ आफ्रिका थेरी सांगते, ते खरं नाही आहे. एकाच ठिकाणी माणूस जन्माला मग सगळीकडे पसरला हे जे म्हटलं जातं ते केवळ पुरावे सापडले म्हणून. पण आता म्यानमारमध्ये पण पुरावा सापडला तेवढ्याच जुना, त्यामुळं आशियात आउट ऑफ आशिया अशी थेअरीसुद्धा जन्माला आली होती. नंतर ऑस्ट्रेलियात सापडला, नंतर चीनमध्ये सापडला. त्यामुळे हे पुरावे सापडले की मग आपला काळ काळरेखा बदलावी लागते. तर माणूस एकाच ठिकाणी जन्माला आला मग जगभर विखुरला हे खोटं आहे. तसंच आर्य भाषा किंवा आर्य नावाची जमात कुठेतरी एकाच ठिकाणी जन्माला आली होती आणि ती संपूर्ण आशियात पसरली आणि आपली संस्कृती लादली, पसरवली, भाषा पसरवली, या म्हणण्यामध्ये काही अर्थ नाही. हे अत्यंत समाजशास्त्रीय इतिहासाच्या अत्यंत विरोधात जातं. ते असत्य आहे, ते खोटं आहे. एवढंच मित्र, पुढे आपण हा सगळा व्यवसायांचा शोध कसा लागला, काय कसं झालं, त्यातनं भारतामध्ये व्यवसाय कसे निर्माण झाले, मग त्यातनं जाती कशा निर्माण झाल्या आणि त्या जातींचं अवमूल्यन कसं झालं आणि काही जातींना अत्यंत हिणकं स्थान कसं मिळालं आणि काही जातींना कारण नसताना, त्यांची निर्मितीच काही नसताना, ते निर्माण करते नसताना, त्यांना कारण नसताना उच्च स्थान कसं मिळालं आणि ते कसं दिलं गेलं. कारण देणारे मूर्ख असतात, घेणारे जेवढे मूर्ख असतात त्याच्यापेक्षा देणारेही मूर्ख असतात. त्यामुळे त्या मूर्खपणाचा इतिहास सुद्धा आपल्याला पाहायला पाहिजे. एवढंच. परत पाहत राहूयात, भेटत राहूयात मित्र. धन्यवाद, नमस्कार.